नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाणा चकली बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे, रात्रभर भिजत ठेवलेला मी. हे बघा, ह्या पद्धतीनं मस्त भिजलेला आहे. त्याच्यानंतर मी दीड किलो बटाटा घेतलेला आहे, असं साल काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. उपवासाचंच आहे, याच्यामध्ये कोणताही गरम मसाला नाही. इथे कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे. चांगली उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आली आहे. आता आपण हे मिरची पावडर टाकूया, त्याच्यानंतर हे चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये साबुदाणे शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, आता मी चांगलं याला शिजवून घेत आहे. हे बघा, मंद आचेवर आपल्याला सारखं हलवून घ्यायचं आहे. ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. आता हे शिजेपर्यंत आपल्याला हे बटा उकडलेले बटाटे किसून घ्यायचे आहे किसणीनं. हे बघा, किती मस्त शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे. हे बघा, मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता आपल्याला या साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे. चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, मी चांगलं मिक्स केलेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता आपल्याला चकली बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी चकली सोऱ्या घेतलेला आहे. हे बघा, मी सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर मी चमच्याने भरत आहे.
हे बघा, झालेलं आहे भरून. आता आपण लावून घेऊया. प्लॅस्टिकच्या कागदावर आता आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहे. बघा, चकली बनवून झालेली आहे. आता आपल्याला ह्याच पद्धतीने सर्व चकल्या बनवून घ्यायच्या आहे. हे बघा, आपल्या चकल्या बनवून झालेल्या आहे. आता आपल्याला आजच्या दिवस हे फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचे आहे आणि उद्या आपण कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस सुकवून घ्यायचे आहे. हे बघा, मी दोन दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहे, छान वाळलेले आहे. आता मी तुम्हाला तेलामध्ये फ्राय करून दाखवणार आहे. इकडे तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. हे बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी चकली टाकत आहे. चांगले तेलात फ्राय करून घ्यायचे. आता पलटी करून घेऊया. हे बघा, किती छान फुगलेले आहे, एकदम मस्त झालेले आहे. हे बघा, मी पाच सहा तळून घेतलेले आहे. आता त्या कशा कुरकुरीत झालेल्या आहे मस्त ते दाखवत आहे मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा किती मस्त झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.